अपघात हे नेहमीचेच, पण यात असं नेमकं वेगळं काय ज्याची चर्चा गल्लीपासून दिल्लीपर्यंत होते. पुण्यात बिल्डरच्या मुलाकडून झालेला अपघात, त्या अपघातात दोघांचे गेलेले जीव आणि या सगळ्यात प्रशासनाची वागणूक या सर्व घडामोडींमुळे देशभरातून संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणातील आरोपीला अवघ्या पंधरा तासात जामीन मंजूर करण्यात आला. यातील भुवया उंचवणारी बाब म्हणजे बाल न्याय मंडळानं त्या आरोपी मुलाला अपघात या विषयावर निबंध लिहिणे, वाहतूक नियमन करणं, पंधरा दिवस वाहतूक पोलिसांसोबत काम करणं अशी शिक्षा दिली. ही शिक्षा होती की न्यायव्यवस्थेची चेष्टा, अशा प्रतिक्रिया जनसामान्यांमधून उमटू लागल्यात. या प्रकरणी दोघांना आपला जीव गमवावा लागलाय आणि अशा प्रकारची शिक्षा दिल्यानं समाज माध्यमांवर नागरिकांनी संताप व्यक्त करत या घटनेचा निषेध केला. अपघातात दोन व्यक्तींनी जीव गमावलाय, मग यानंतर होणाऱ्या अपघातात ओला ट्रक चालकांना देखील निबंध लिहिण्याची शिक्षा देणार का? नरेंद्र मोदी दोन हिंदुस्थान निर्माण करतायत जिथे न्याय हा श्रीमंतीवर केला जातोय का, असा सवाल काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी उपस्थित केलाय. समाज माध्यमांवर लोकांनी आपला राग व्यक्त केल्यानं आणि याबाबत वेगवेगळ्या शंका आणि प्रश्न उपस्थित होत असल्यानं पोलिसांनी त्या अल्पवयीन मुलावर कलम एकशे पंच्याऐंशी नुसार गुन्हा दाखल केलाय. वाहन अधिनियम दोन हजार एकोणीस कलम एकशे पंच्याऐंशी नुसार मद्यपान करून वाहन चालवणे हा गुन्हा असतो, पण हा गुन्हा दाखल करण्याआधी सदोष मनुष्यवध कलम तीनशे चार नुसार त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पबमधील दारू पित असतानाचा सीसीटीव्ही फुटेज आणि ज्या वेटरने त्याला दारू दिली त्याच्या जबाबावरून pune पोलिसांनी अल्पवयीन आरोपी विरोधात एकशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. हे प्रकरण समजून घेताना याचा राजकारणाशी काही संबंध आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. टिंगरे हे त्या अल्पवयीन मुलावर कारवाई होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनावर दबाव टाकत होते असा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला. आझाद समाज पक्षाने देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुनील टिंगरे यांना धारेवर धरलंय. ते म्हणाले की आमदार सुनील टिंगरे सांगतात की मी दबाव टाकला नाही, हा शेंगा खाऊन टरफल लपवण्याचा प्रकार आहे. pune अपघात प्रकरणात सुनील टिंगरे यांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या विनिता देशमुख यांनी सुद्धा केला होता. असे असेल तर आपले हितसंबंध जोपासण्यासाठी राजकारणी पोलीस प्रशासनावर दबाव टाकत आहेत का? या प्रकरणात राजकीय नेते किंवा कार्यकर्त्यांनी हस्तक्षेप का करावा? या घटनेची देखील चौकशी करण्यात यावी अशी चर्चा आहे. पुण्यातील या प्रकरणाची गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत चर्चा होण्याचं कारण म्हणजे यामध्ये दिलेला न्याय हा खरंच न्याय होता का? यावर कोणी बोललंच नसतं तर त्या दोघांच्या जीवाची काही किंमतच नव्हती का? न्यायात भेदाभेद होतोय का? अशा प्रश्नांची चर्चा ही सध्या सुरू होताना दिसत होते. मात्र पुण्यातील नागरिकांनी याविरोधात आवाज उठवल्यानंतर पोलीस प्रशासनानं कारवाईला सुरुवात केली.
पोलीस प्रशासन यापुढे काय कारवाई करतं याची माहिती आणि अपडेट्स आपण घेतच राहू. तोपर्यंत पाहत राहा Political Wazir. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Political Wazirच्या YouTube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.